जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आगळी वेगळी रेसिपी घेऊन आली आहे तुमच्यासाठी, जी की तुम्ही ना याआधी कधीच खाल्ली नसेल. तर आपण मिरचीचा ठेचा तर बऱ्याचदा खातो, पण कधी पुदिन्याचा ठेचा खाल्ला आहे का? नसेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. आणि हा ठेचा चवीला इतका छान लागतो आणि कमी साहित्यात कमी वेळात होतो आणि खूप जास्त वेळ टिकून राहतो. तुम्ही फ्रीजच्या बाहेर सुद्धा स्टोअर केला तर 8 ते 15 दिवस आरामात राहतो आणि फ्रीजमध्ये तर महिनाभर ठेवा, काहीच हरकत नाही आणि खायला इतका जास्त चविष्ट लागतो. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी तर मी तुम्हाला साहित्य दाखवते, म्हणजे इझी जातं रेसिपी करायला. तर इथे मी स्वच्छ धुतलेला पुदिना घेतला आहे, हे बघा इतक्या क्वांटिटीमध्ये घेतला आहे. अगदी थोडीशी कोथिंबीर आणि मोठ्या मोठ्या लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या घेतलेल्या आहेत. भाजलेले शेंगदाणे वाटीभर, चवीनुसार मीठ आणि जिरं घेतलं 1 चमचा, भाजलेलं वगैरे नाही आहे काही, अर्ध लिंबू घेतलं आहे आणि 12 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेत. तुम्ही तुमच्या तिखटानुसार, तिखटाचं प्रमाण किती लागतं तुम्हाला त्यानुसार घेऊ शकता. तर चला आत्ता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आपल्या आधी ना आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात व्यवस्थित. तेल न टाकता भाजणार आहे मी मिरच्या. तुम्हाला हवं असेल तर थोडं 2-3 थेंब तेल ॲड करू शकता तुम्ही. तर मिरचीला मस्त असे डाग पडेपर्यंत आपल्याला ना भाजून घ्यायचे 3 ते 4 मिनटं. तर मंडळी हे बघा, आपण मिरच्या ना अशा मस्त भाजून घेतल्यात, हे बघा डाग पडेपर्यंत. आता काय करायचं, माझ्याकडे तर इथे काय खलबत्ता वगैरे नाही आहे, जर तुमच्याकडे खलबत्ता असेल ना तर त्याच्यातच कुटा, खूप छान लागतं त्याच्यामध्ये. पण आता काय आपल्याकडे ऑप्शन नाही म्हटल्यावर मिक्सरचं भांडं, मग ह्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि लसूण जो घेतला आहे ना आपण तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा, कोथिंबीर आणि ही जी पुदिन्याची पानं घेतलीत ना आपण ती आधी मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचेत आपल्याला, मग बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. हे बघा, आता हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊया एकदा आपण. तर हे बघा मंडळी, मी मिक्सरच्या भांड्यातून एकदा असं फिरवून घेतलं. तुम्हाला वाटत असेल असं का केलं मी, तर सांगते. तर हे बघा, हे आता बारीक झाले. जर आपण ह्याच्यात शेंगदाणे टाकले असते ना तर शेंगदाणे एकदम बारीक झाले असते आणि ठेच्यामध्ये कसं जरा दाताखाली आले शेंगदाणे की बरं वाटतं. तर आपण आता बाकीचे शेंगदाणे ह्याच्यामध्ये टाकले, जिरं आणि मीठ ह्याच्यामध्ये आत्ता टाकायचं आहे आणि परत मिक्सरच्या भांड्यातून काढायचं आहे आपल्याला हे. तर मंडळी हे बघा, मस्त असा आपला पुदिन्याचा जाडसर ठेचा मी वाटून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यातून. आता एक कढई घ्यायची, मस्त तापू द्यायची कढई आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचा तेल ॲड करायचं आहे. हे बघा, आणि आपण जो ठेचा हा वाटून घेतला ना तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मस्त 4 ते 5 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, जेणेकरून ना काय म्हणतो आपण ह्याची शेल्फ लाईफ जास्त होते, म्हणजे जास्त काय टिकतो हा. तर चला असा परतून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त. अहो आणि म्हणजे एक गोष्ट सांगायची तर विसरलीच, लिंबू पिळायचं राहिलं हो. अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला, खूप छान लागतं खरंच, नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढूया.
तर मंडळी, मस्त असा आपला पुदिन्याचा ठेचा रेडी आहे आणि बघू शकता इतका भारी दिसतोय ना राव. आणि खरंच मी टेस्ट करून बघितला, खूप छान लागतोय. अगदी युनिक रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि चपाती भाकरीसोबत तर भन्नाटच लागेल. तर मंडळी, मस्त अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारा आपला पुदिन्याचा ठेचा रेडी आहे. काहीतरी भन्नाट आहे राव, नक्की घरी ट्राय करून बघा आणि खरंच खूप छान लागतं चपाती भाकरीसोबत खरंच खूप छान लागतं. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.